असं
नमस्कार, तुमचं सर्वांचं इथे मी स्वागत करतो. पत्रकार बंधू भगिनी मी स्वतः संजय बबन पूनस्कर, जिल्हा समन्वयक.
लॉकर त्याची लॉकर सिस्टीम.
माझ्यासोबत असलेले आमचे नवनिर्वाचित तालुका प्रमुख शेखरजी घोसाळे, आमचे ज्येष्ठ विभाग प्रमुख जाधव साहेब, शहर प्रमुख प्रशांत साळुंके, नितीनजी तळेकर माजी नगरसेवक, आपले देसाई विभाग प्रमुख, पाटील विभाग प्रमुख प्रवीण साळवी तालुका संघटक, आपल्या महिला भगिनी सर्व इथे आमचे सर्व पदाधिकारी इथे आपण उपस्थित आले होते.
दुपारी.
आजची आपल्याला बोलवायचं जे कारण एवढ्यासाठी आहे पत्रकार परिषद घेण्याचं, आज राज्यामध्ये स्मार्ट प्रीपेड मीटर जे बसवण्याचं जे धोरण सरकारने अवलंबलं आहे त्या धोरणाच्या अनुषंगाने आपल्याला इथे बोलवलेलं आहे.
ठीक आहे. ठीक.
सर्वप्रथम हे तालुक्यात स्मार्ट मीटर जे बसवणार जे आहेत ते साधारण तालुक्यामध्ये पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे एकवीस हे रत्नागिरी तालुका आणि जिल्हा असे हे मीटर वन फेसचे बसवण्याचे धोरण सरकारने अवलंबले आहे. टोटल हे धोरण निश्चित करत असताना या कोकण भागामध्ये कल्याण, डोंबिवली, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ह्या भागामध्ये साधारण सोळा लाख सत्याऐंशी हजार एवढे प्रीपेड नवीन मीटर बसवण्यात येणार आहे. आणि ह्या मीटरच्या अनुषंगाने जर बोलायचं झालं तर महावितरण कंपनीने जो कायदा महावितरण कंपनीच्या विरोधात आणि ग्राहकांच्या बाजूने जो कायदा केला गेला होता तो साधारण वीज कायदा दोन हजार तीन अधिनियम सत्तेचाळीस अन्वये पाच अनुषंगाने आपला मीटर जर नवीन बसवायचा असेल तर त्याचं स्वातंत्र्य त्या कंझ्युमरला असतं आणि ते आमचं स्वातंत्र्य हिरावून घेण्याची भूमिका आज रोजी सरकार करत आहे. आणि ही भूमिका करत असताना सर्व लोक जागृत होणं ही आमचे आणि पत्रकार घेण्याचं एक मुख्य धोरण आहे. सर्वसाधारण जर केलं गेलं तर हे जे धोरण सरकारने अवलंबलं ते आम्हाला अजिबात मान्य नाही. ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. महावितरण कंपनीने मंजूर केलेला टेंडर जे आहे हे टेंडर सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये नऊशे रुपये केंद्र सरकार अनुदान देणार आहे आणि साधारण अकरा हजार शंभर रुपये हे वीज धारक जे म्हणजे आम्ही जे कंझ्युमर आहोत त्या कंझ्युमरच्या माध्यमातून ते पैसे वसूल करण्यात येणार आहे. साधारण तसं बघितलं गेलं गेलं तर हा सर्व फायदा वीजधारक कंपनी हे टेंडर घेण्याचे जे इतर ज्या कंपन्या ज्या आहेत अदानीसारख्या आणि इतर ज्या कंपन्या आहेत ह्यांचा फायदा हा होणार आहे. परंतु ह्याचं संपूर्ण बिलिंग जे आहे हे बिलिंग कंझ्युमरला भरायला लागणार साधारण अकरा हजार शंभर रुपये, हे आम्हाला आधी मान्य नाही. हे सगळं करत असताना आज आपण पाहिलं गेलं तर रत्नागिरी तालुक्यामध्ये आज रोजी जाकादेवी ह्यासारख्या ठिकाणी एक नऊ ते दहा स्मार्ट मीटर बसवण्यात आलेली आहे. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्या तिथल्या ग्राहकांना कोणतीही कल्पना हे अधिकारी देत नाहीत. जर तुम्ही आम्ही जर विचारायला गेलो की स्मार्ट मीटरच्या संदर्भात आम्हाला माहिती द्या, तर ती सुद्धा माहिती हे अधिकारी आपल्याला वेळेवर देत नाही. जर असं असेल तर तो येणारा सगळा जो खर्च जो आहे तो खर्च पूर्णपणे ग्राहकावर पडतो, हे आधी निश्चित आहे. आमची मागणी अशी आहे, रेग्युलेशन ॲक्टच्या नुसार जर तुम्हाला कायदा करायचा असेल तर तो कायदा तो पास होतो आणि त्याच्यानंतर तो ग्राहकांपर्यंत येतो. पण हा कायदा सात दोन तेवीसला हा कायदा पास झाला आणि राज्यामध्ये मीटर सगळे बसवण्यात आले. मग आम्ही विचारणा अशी करतोय की आम्ही असं म्हणतोय की जर तुम्हाला स्वतंत्र आमचं आहे, आमचं स्वतंत्र तुम्ही हिरवून जर घेत असाल आणि आमची परवानगी नसताना तुम्ही जबरदस्तीने जर मीटर बसवणार असाल तर ते आम्हाला योग्य नाही. सर्वप्रथम पाहिलं गेलं तर ते आता काय करतायत, आता आम्हाला सांगतात की स्मार्ट मीटर बसवल्यानंतर तुम्हाला चांगल्या सुविधा मिळतील, हे गाजर दाखवलं जातंय. पण ते स्मार्ट मीटर बसवल्यानंतर त्याच्यामध्ये प्रीपेड हे सहा महिन्यानंतर साधारण एक एप्रिल, साधारण पुढच्या एक एप्रिलपासून नवीन वीज धारणा चालू होईल, एक एप्रिलपासून हे बसवत असताना त्या प्रीपेडमध्ये त्या नवीन मी-, मीटरमध्ये एक सॉफ्टवेअर त्यांनी ठेवलेलं आहे. ते सॉफ्टवेअर अशा प्रकारचं सॉफ्टवेअर आहे की त्या सॉफ्टवेअरच्या अनुषंगाने येणारं प्रीपेड जे आहे ते सॉफ्टवेअर बसवल्यानंतर त्याची सगळी यंत्रणा ही वरच्या ऑफिसमध्ये आहे. म्हणजे पूर्वी कसं होत होतं, पूर्वी जर समजा एखादा ग्राहकाला जर पैसे नसतील तर दहा पंधरा दिवस तिथला अधिकारी किंवा तिथले जे कर्मचारी त्याला सहानुभूतीपूर्वक आपल्याला सांगत होते की हरकत नाही, दहा पंधरा दिवसांनी तुम्ही, अ, पैसे भरले तर झाले. पण आता तसं नाही, आता तुमच्या मोबाईलसारखं आहे, तुम्ही जेवढे पैसे टाकणार, जेवढे युनिट वापरणार तेवढ्या युनिटवरती तुमचं ते लाईट बिल, अ, वापरलं, ब-, ब-, वापरता येणार आहे. मग शंभर युनिट असतील, दोनशे युनिट, जेवढे पैसे टाकाल तेवढे. पण आमचा याला पूर्णपणे आधी विरोध आहे ह्या सगळ्या गोष्टीला. मग हे सगळं करत असताना जर एखादी गोष्ट नवीन जर आमच्यावर येणार असेल तर त्याचा सुद्धा भुर्दंड आम्हाला बसणार आहे. ह्या गोष्टी सगळ्या करत असताना एक जर तुम्ही पाहिलं गेलं तर Mahavitaran company ministry of government of India power finance कंपनीच्या माध्यमातून हे सगळं चालतं. मग हे सगळं चालत असताना जर नवीन मीटर जर बसवले गेले तर त्याच्यावरती तीस पैसे पर युनिट आपल्याला भरावे लागणार आहेत आणि ते आयोगाच्या माध्यमातून ते परमिशन घेणार आणि आपल्याला. पण ह्याच्यासाठी आमची अंडरलाईन मागणी अशी आहे की एम ई आर सी म्हणजेच महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी रेग्युलेशन कमिशन हे जे आहे यांच्या परवानगीशिवाय कुठलेही नवीन दर वीज धारकांना करता येत नाहीत. आणि म्हणूनच आम्ही ह्या पत्रकार परिषदेत आम्ही असं म्हणतो की हे नवीन वीज दर आम्हाला मान्य नाही आहे, आम्हाला स्मार्ट मीटर जे आहेत ते आम्हाला मान्य नाही आहेत, आमचे जे पूर्वीचे जे पोस्टपेड मीटर जे होते जे जसेच्या तसे आहेत तसेच ते आम्हाला घ्यायचे आहे. आणि ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्या संघटनेमार्फत रत्नागिरी तालुक्यातून आज रोजी जी पत्रकार परिषद आम्ही घेतो ती अखंड राज्यासाठी सुद्धा ही पत्रकार परिषद ती योग्य ठरेल. कारण आमची मागणी अशी आहे की पूर्वीचे जे सगळे मीटर जे होते, पूर्वीचे जे पोस्टपेड मीटर जे होते ते पूर्वीच्या पोस्टपेड मीटरच्या अनुषंगाने आमचं जसं लाईट बिल पूर्वी येत होतं तसंच आम्हाला पाहिजे. आता आमचा नाही तर असा उद्रेक होईल जर आम्हाला ते मान्य नसतील, आम्हाला म्हणजे लोकांना मान्य नसतील आणि लोकांना त्याची जर तुम्ही कुठलीही कल्पना दिलेली नसेल, तुम्ही जाताय आणि फक्त मीटर बसवताय परवानगी नसताना, तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल होतात असं सुद्धा निर्णय या ॲक्टनुसार जाणवतं. जर वितरण कंपनीने उल्लंघन केले ह्या सगळ्या गोष्टीचा तर त्याचा उद्रेक हा तालुक्यातून होईल. आम्ही सर्वांनी आणि बा उद्धव साहेबांच्या आदेशानुसार जर जर कोणाचे आजपासून जर समजा मीटर जर बदली करायचं धोरण अवलंबलं असेल तर आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात छेडू, हे आज रोजी पत्रकारितेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. आपल्याला काय प्रश्न विचारू
मीटर बसवण्याची सक्ती अ, सगळ्यांकडे केलेली आहे असं काही तुमच्याकडे आलंय का?
आहे ना? तुम्हाला सांगतो, माझ माझ्या म्हणजे आम्ही ज्या वेळेला एम एस सी बी ऑफिसच्या इथं मुख्य ऑफिस आहे तिथे आम्ही बऱ्याच वेळा चार ते पाच वेळा मी वैयक्तिकरित्या गेलेलो आहे, आम्हाला योग्य ती उत्तरं मिळाली गे गेलेली नाही आहेत. तिथे फक्त एवढं सांगितलं जातं की हे टेंडर जे आहे ते अदानीला दिलं गेलेले आहे, या टेंडरच्या अनुषंगाने आम्हाला फक्त ती प्रत आली आणि आम्ही ती कारवाई सुरू केली मीटर बसवण्याची. परंतु ही फसवी योजना आहे. ह्या फसवीच्या अनुषंगाने फक्त आणि फक्त फायदा सरकारने आता जो फायदा केलेला आहे तो फक्त ह्या अदानीसारख्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी. त्यांना आज रोजी जे सरकारचे महावितरण जे आपली हक्काचे आपण जे म्हणत होतो आणि ते आपण म्हणत होतो की पंधरा दिवसांनी दहा दिवसांनी आपल्याला लाईट नंतर थकलेलं असं बिल भरतात, पण आता तसं नाही. हे आपल्या ग्राहकांवरती लादलेला हा एक अन्यायकारक कायदा आहे, म्हणून ते आपल्याला कोणतीही बातमी व्यवस्थित देत नाही. आज बघा सोळा लाख सत्याऐंशी हजार ह्या आपल्या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये वन फेसचे मीटरचे धोरण आहे आणि हे वन फेस धोरण करत असताना कुठल्या यांनी जिल्ह्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जनजागृती केली की सदरचे मीटर तुमच्या अशा अशा प्रकारचे येणार आहे, त्याच्यासाठी तुमची परमिशन पाहिजे. ह्या कायद्याच्या अनुषंगाने म्हटलं आहे वीज कायदा दोन हजार तेवीस अधिनियम सत्याऐंशी अन्वये पाचच्या अनुषंगाने स्वतंत्रता आपली आहे, आमचा हक्क आहे. माझ्या जर घरामध्ये माझा मीटर जर असेल तर माझा मीटर बदलायचा असेल तर त्या अधिकाऱ्याने विचारलं पाहिजे की असं असं मीटर आम्हाला बदलायचं आहे, तुमची परवानगी आहे का? असं नसताना सुद्धा हे जबरदस्तीने आज रोजी माहिती घेतल्याप्रमाणे जाकारीसारख्या आपल्या तालुक्यामध्ये नऊ मीटर बसवलेली आहेत, पण हे अधिकारी जे आहेत अधिकारी कोणतंही उत्तर देत नाहीत, जनतेला फसवतात. आज रोजी पाहिलं गेलं तर आमच्या सगळ्यांना विचारा, अदानीचं ऑफिस आपल्या त्यांच्या ऑफिस ऑफिसच्या वरती डोक्यावर आहे, कोणत्या कायद्यानुसार दिलं त्यांना?
हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून जागृत म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सगळे आम्ही पदाधिकारी आहोत आणि राऊत साहेबांच्या आदेशानुसार ही आजची जी पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्याला ठोस धोरण असं आहे की जर यांनी जर असा कुठला जर त्यांनी अतिरेक केला तर त्याला तशा पद्धतीने आंदोलन उत्तर देऊ.
सर, मगाशी म्हणाल कातरखीला नऊ मीटर बसवण्यात आले आहेत, तर त्या लोकांचं काय म्हणणं आहे, तिथे काय स्थिती आहे आता, किती दिवस झाले?
साहेब कस साहेब कसं आहे, दहा झाले आता एक महिना झाला. कसं आहे, जेव्हा आपला गा तालुका जो आहे तो पूर्णपणे खेडेगावातले तालुक्यामध्ये मंडळी आहेत, सगळ्यांना तेवढं नॉलेज नाही आहे की हे एखादा अधिकारी आपल्याकडे आला की हां ते बसवायचं बसवा, परंतु त्यांना नंतर कळतं. पण आम्ही जागृत जेव्हा पदाधिकारी जे होतो तेव्हा आम्हालाही माहिती मिळाली. आम्ही त्या भागामध्ये राहतो, गणपती पोहा ह्या सगळ्या आम्ही कोतोडा जिल्हा परिषद गटामध्ये आम्ही तिकडे फिरत असताना, खंडाळा जिल्हा परिषद फिरत असताना, तालुकाध्यक्ष प्रमुख आमच्या तिकडे फिरत असताना आम्हाला ते जाणवलं. आणि ही माहिती जाणवलं असताना कर्मचारी सुद्धा सांगतात, कर्मचाऱ्यांना सुद्धा कळतंय की हे सगळं धोरण जे आहे ते चुकीचं आहे, म्हणून त्या बिचाऱ्यांना बोलता येत नाही. पण आज रोजी आम्ही नेटच्या माध्यमातून किंवा जे त्यातले एक्सपर्ट जे आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही माहिती गोळा करण्याचा प्रयत्न केला आणि ही माहिती जी आम्हाला मिळाली त्या अनुषंगानेच आम्ही बोलतो.
आज मीटर जाणार आहे की असं निवेदन येणार आज लाईट बिल मीटर जाणार होत ना काहीतरी असं आवाहन केलं होतं खासदार साहेबांनी, माजी खासदारांनी.
आज आज आम्ही ही पत्रकार परिषद झाल्यानंतर निवेदन देणार आहोत. आज निवेदनाची भूमिका आहे. कसं आहे
निवेदन कुठे कलेक्टरना की महावितरणला?
दोन्हीकडे.
दोन्ही.
कसं आहे की नुसतं आम्ही निवेदन दिलं तर निवेदन ते वाचणार आणि घेणार, पण तुमच्या माध्यमातून तुम्ही काय व्यवस्थितरित्या तुम्ही त्याचं विश्लेषण करू शकता आणि जनतेपर्यंत पोहोचू शकता. शेवट पेपर हा प्रत्येकाच्या घरामध्ये आज होतो, सुशिक्षित लोक आहेत आपल्या इथे, आत्ताची नवीन पिढी जी आहे त्यांना त्यांच्या माध्यमातून जनजागृती होईल आणि आपण खऱ्या अर्थाने तालुक्यामध्ये हा एक चांगला विषय तुम्ही घ्याल अशी मी अपेक्षा बाळगतो आणि तुम्ही बाळगाल याची मला शंकासुद्धा नाही आहे, कारण हा जनतेचा विषय आहे.
भाजप म्हणताय की हा निर्णय उद्धव ठाकरे सरकारने घेतलेला आहे. ऊर्जामंत्री नितीन राऊत होते तेव्हा हा निर्णय घेतलेला आहे.
इथे एक तत्कालीन ऊर्जा मंत्री विद्या तेवीस जुलै दोन हजार चोवीसच्या सभागृहात सामान्य ग्राहकाला स्मार्ट मीटर बसवण्याचं झालेलं आहे, लक्षात घ्या. परंतु आताचं सरकार कोणाचं आहे, सरकारच्या माध्यमातून अदानी कोण आहे?
नाही नाही निर्णय स्मार्ट मीटर बसवण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंच्या वेळेला घेतला आहे. ऊर्जामंत्री नितीन राऊत होते तेव्हा,
नाही, तसं नाही आहे. आता त्याची प्रोसेस मोठ्या प्रमाणे त्यांनी चालू केलेली आहे, तेव्हा तसं काही नाही आहे, तसं कुठेही नाही आहे.
तेव्हाच घेतला होता ना.
पण अपेक्षा आहे की स्मार्ट मीटरच्या संदर्भात जे आपल्या इकडे पाच लाख सत्याऐंशी हजार दोनशे एकवीस जे मीटर जे आहेत ते सगळे मीटर चुकीच्या पद्धतीने बसवले जातील. म्हणजे गाजर असं दाखवलं जाईल की तुम्हाला सगळ्या सुविधा चांगल्या भेटेल. जर अजून जर त्याच्यामध्ये पाहिलं तर जर आपल्याकडे कम्युनिटी नसेल, लाय हे नसेल, रेंज नसेल तर तो मीटर चालणार सुद्धा नाही. दुसरी गोष्ट अजून एक माझी राहून गेली सांगायची की त्या ह्याच्यामध्ये आपल्याकडे आता लाईट मीटरचं बिल मिळत होतं, ते बिलसुद्धा मिळणार नाही, हार्ड कॉपी आपल्याला मिळणार नाही. आणि तो मीटर जर नादुरुस्त झाला तर त्या मीटरचा भुर्दंडसुद्धा आपल्याला पडतो. ह्या सगळ्या गोष्टी आज जर तुम्ही पाहिल्या, जर तुम्ही सगळं सखोल चौकशी केली लक्षात घ्या तर ते सगळं म्हणजे हे हे जे सर्व चाललेलं आहे आज रोजी ह्या राज्यामध्ये विजेच्या संदर्भातले आणि आमच्या रत्नागिरी तालुक्यामध्ये जो जो लादला गेला कायदा आहे तो फक्त आणि फक्त अदानीच्या फायद्यासाठी हे जाणवतं. कारण त्या ऑफिसमध्ये आत्ता जर पाहिलं गेलं तर अदानीचं ऑफिस आहे. आणि आता एक त्याच्यात आणखी महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे महत्त्वाचा मुद्दा, जर नवीन वीज कनेक्शन घेणारा एखादा ग्राहक असेल तर पूर्वी कसं होतं, पूर्वी तो तिथला वायरमॅन किंवा तो अधिकारी आपल्याला त्याच्यावरती तो रिपोर्ट द्यायचा, त्याला कुठला रिपोर्ट म्हणतात, टेस्ट रिपोर्ट द्यायचा. आताचा टेस्ट रिपोर्ट जर घ्यायचा असेल तर अदानीच्या माणसाकडनं टेस्ट रिपोर्ट घ्यायला लागतो, त्याची परमिशन असल्याशिवाय तो नवीन मीटर बसवला जात नाही आणि तो नवीन मीटर बसवतात जबरदस्तीने, तो सुद्धा स्मार्ट मीटर बसवतात. आमचं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्यावरती काट मारून आमचे जे पूर्वीचे जे मीटर जे आहेत ते पूर्वीचेच मीटर आम्हाला पाहिजेत. आमचे जे अधिकार दोन हजार तीनच्या कायद्यानुसार दिले त्याच अधिकाराला अधीन राहून ते सगळं तसंच झालं पाहिजे. आणि म्हणून परत परत सांगतो, जर ह्या गोष्टी कुठल्या अधिकाऱ्याने कुठल्या कर्मचाऱ्याने जर चुकीच्या पद्धतीने केला तर रस्त्यावरती उतरून आम्ही ते आंदोलन करू. पण आज ही सुद्धा गोष्ट जाणवते की अधिकारी चेंबर आपल्या केबिनमध्ये एसीमध्ये बसलेला असतो आणि जे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममधले जे मंडळी जे आहेत ज्यांना वेठबिगारीसारखं ठेवलेलं त्यांना पुढे ढकललं जातं. ही सुद्धा दखल तुम्ही लक्षात घ्या.